नमस्कार, मी Pradip Keluskar. Pradeep Keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना माझ्या शुभेच्छा. आजच्या या दिवशी माझी तुम्हाला विनंती, ज्यांनी माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांना माझी विनंती आहे, कृपया चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आज प्रजासत्ताक दिनाच्या शुभमुहूर्तावर ऐकूया माझी कथा सहवास. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर आता ऐकूया माझी कथा सहवास. मी सुमन मावशीच्या फ्लॅटमध्ये बसलो होतो. ऑर्थोपेडिक सर्जनकडे मावशीला न्यायचे होते. तिच्या गुडघ्याचे ऑपरेशन करावे लागणार होते. मावशीच्या घरी मावशी एकटी. तिचे यजमान चार वर्षापूर्वी देवाघरी गेले. त्यांना मूलबाळ नव्हते. मावशीचे यजमान मोठ्या कंपनीत नोकरीला होते. मावशी पण शिक्षिका म्हणून निवृत्त झाली होती. मुंबईतील ही अख्खी बिल्डिंग त्यांची होती. भरपूर भाडे येत होते. खूप संपत्ती होती, पण पैसे खर्च करणे त्यांच्या जीवावर येई. प्रत्येक रुपया रुपयासाठी ती वाद घालायची. आता ऑपरेशनसाठी लागणाऱ्या खर्चासंबंधी बोलायला मी आलो होतो. मावशी, तो विचारलंस का त्या हॉस्पिटलमध्ये खर्चाचं? आधीपासून कोटेशन घे, कळलं काय? नाहीतर मुंबईतील हे डॉक्टर्स लुबाडतात पेशंटना. मी, होय ग मावशी, मी सगळी चौकशी करून आलोय. एकाच गुडघ्याचं ऑपरेशन करायचं असेल ना तर चार लाखापर्यंत खर्च येतो. मावशी, बाप रे, चार लाख एवढे? अगं त्या हॉस्पिटलमध्ये विशेष सेवा असते. ऑपरेशन नंतर फिजिओची गरज लागते किमान चार महिने. त्या हॉस्पिटलचा फिजिओ घरी येऊन उपचार करतो. शिवाय नर्सिंग वगैरे अगदी टॉप असतं त्या हॉस्पिटलमध्ये, म्हणून एवढा खर्च. मावशी, त्यापेक्षा साधं हॉस्पिटल बघ, कशाला पाहिजे मालिश काय काय इथे आमच्या घरातली कोणी बाई करते. अगं मावशी, काय करणार आहेस त्या पैशांचं मला सांग? बँकेत ठेवून काय उपयोग आहे का? हा, स्वतःसाठी उपचार तर करून घे चांगले. असे काही खूप पैसे नाहीत रे आमच्याकडे. सर्वांना वाटतं हिच्याकडे खूप पैसे पडलाय, खूप पैसा आहे, खूप पैसे पडलाय. अरे पण यांच्या आजारपणात किती खर्च झाला तुला माहितीये? होय, मला सगळं माहितीये. मीच काकांचा मेडिक्लेम काढला होता, त्यामुळे त्यांच्या आजारपणात किती खर्च झाला आणि कंपनीकडून त्यांना किती मिळाले हे माझ्यापेक्षा जास्त कुणाला माहिती असणार. बरं बरं, तू आता एक हॉस्पिटलचं ठरव आणि या या ऑपरेशन नंतर मी पाच सहा महिने तरी घरात काही करू शकणार नाही, समजलं ना तुला? कारण तेव्हा बाई बघायला हवी, आंघोळ आंघोळ घालायला, मला बाथरूममध्ये न्यायला, जेवण करायला, बाजारात करायला. अगं मी असं करतो मावशी, मुंबईमध्ये अशा बायकांसाठी एजन्सी असते, मी त्याची चौकशी करतो आणि त्यांना ऑर्डर देतो एका बाईसाठी. छे असल्या भैयाच्या बायका नको माझ्या घरात. या एजन्सी असतात ना, त्या युपी बिहार नाही तर मद्रासी बायका पाठवतात, त्या नको माझ्या घरात असल्या असता का म्हणे.
अगं मावशी, मग कसली बाई हवी? आता कामवाली बाई मिळणे खूप कठीण झालं आहे मुंबईत सुद्धा. तू असं कर, आपल्या गावाकडची एखादी बाई बघ, त्यांना माहीत असते आपल्या चालीरीती, जेवणाची पद्धत. अगं मावशी, आपल्या गावामध्ये आता शिक्षण पोहोचलंय, सर्वांनी शिक्षण घेतलं, सरकारी योजना पण गावात गेल्यात, आता बहुतेक लोकांची परिस्थिती सुधारली, पूर्वीसारखं आता राहिलं नाही. आता आता आपल्याकडची बाई मिळणं खूप कठीण आहे ग. तू शोध रे, थोड्या मावशीसाठी कर. हा, जोपर्यंत बाई मिळत नाही ना तोपर्यंत मी काय ऑपरेशन करून घेणार नाही, सांगून ठेवते तुला. आता आली पंचायत. मावशीचे ऑपरेशन करून घेणे आवश्यकच होते. आताच तिला खाली उठता बसता येत नव्हते, जिने चढायला येत नव्हते आणि गुडघे दुखत होते. काहीतरी करायला हवे होते. काय करावे असा विचार करून मी माझ्या पुतण्याला फोन केला. माझ्या पुतण्याला सांगितले, एक सहा सात महिन्याकरता कोणीतरी गरजू आणि विश्वासू बाई बघ आपल्या मावशीच्या घरात रे. मावशी काय तुला माहिती आहे म्हणून सांगतो, जरा व्यवस्थितच बघ. पुतणे माझ्या तिसऱ्या दिवशी उषा नावाच्या बाईची माहिती दिली. उषा ही आमच्याच गावातील कुंभारवाडीतील. ती लग्न करून दुसऱ्या गावात गेलेली. तिला एक मुलगी झाली, पण तिचा नवरा कोरोनामध्ये गेला आणि सासरे दीर तिला थारा देईना, त्यामुळे ती मुलीला घेऊन माहेरी आली. तिची मुलगी पण आता आठवीत शिकत होती. माझ्या पुतण्याने तिची शिफारस केली. चांगल्या वर्तनाची बाई आणि मनमिळाऊ आहे. तिची मुलगी पण चुणचुणीत आहे. अर्थात तिची मुलगी मामाकडेच राहणार, कारण तिची आता शाळा आहे. मी मावशीला सर्व कल्पना दिली आणि माझ्या पुतण्याला उषाला मुंबईत आणायला सांगितलं. दोन दिवसांनी माझा पुतण्या उषाला घेऊन माझ्याकडे आला. माझ्याकडे उषा दोन दिवस राहील. त्यावेळी माझ्या पत्नीने तिला सुमन मावशीच्या स्वभावाची सगळी कल्पना दिली होती. शनिवारी मी उषाला मावशीकडे घेऊन गेलो. मावशी कोचवर बसून पाय दाबत होती. उषाला माझ्यासोबत पाहिल्यावर ती मला सांगायला लागली, अरुण, हिला सांग माझ्या खोलीत कुणी आलेलं मला आवडत नाही. फक्त लादी पुसण्यापुरतं तेवढं खोलीत यायचं. माझ्या कपाटाला किंवा रूममधील कोणत्याही वस्तूला हात लावायचा नाही. माझ्या रूमला जोडून जो संडास बाथरूम आहे तो वापरायचा नाही. इतरांसाठी वेगळी सोय घरात आहे, समजलं ना? हा, रोज मला विचारून जेवण नाश्ता बनवायचा. उगाच वस्तू खूप आहेत म्हणून जास्ती बनवायच्या नाही. तेल थोडं वापरायचं. भांड्याची वापर, कपड्याची वापर कमी घालायची. हा, कपडे भांडी स्वच्छ व्हायलाच हवी. वाण सामान भाजी आणल्यानंतर मला हिशोब द्यायचा. मी मावशीला म्हणालो, अगं तिला मी आणि समिधाने सगळी कल्पना दिली आहे बरं का, तुझी, तुझ्या या घराची. आणि तुझे ऑपरेशन झाले की माझी बायको समिता इथे दोन दिवस राहील, म्हणजे हिला सर्व ती समजेल आणि तू काही काळजी करू नकोस. आता हॉस्पिटलची तारीख ठरवू.
शेवटी मी ऑपरेशनची तारीख ठरवली आणि मावशीला ॲडमिट केले. दुसऱ्या दिवशी ऑपरेशन झाले. ऑपरेशनबद्दल डॉक्टर समाधानी होते. मी आणि समिधा होतोच, आमच्यासमोर उषा पण होती. रात्री उषाने बनवलेले जेवण घेऊन मी हॉस्पिटलमध्ये गेलो. मावशी व्यवस्थित जेवली, म्हणजे तिला उषाने बनवलेलं जेवण आवडलं असणार, नाही तिने जेवणाला नाव ठेवले असते. दोन दिवसांनी मावशी घरी आली. आता तिला वेदना सुरू झाल्या. हॉस्पिटलचा फिजिओ येऊन ट्रीटमेंट देत होता, पण उषा गरम पाण्याने शेकत होती. जेवण, पाणी, औषध हातात आणून देत होती. मावशी उषाच्या तक्रारी करत नव्हती. याचाच अर्थ उषा तिला तक्रार करायला जागा ठेवत नव्हती. उषाने बनवलेलं जेवण मी आणि माझ्या बायको समिधाने जेवलो होतो. तिचं जेवण आमच्याच पद्धतीप्रमाणे होतं. रविवारी संध्याकाळी मी आणि समिधा मावशीकडे गेलो. तेव्हा उषा मावशीच्या हाताला धरून थोडं थोडं चालवत होती आणि मावशी हळूहळू पाय टाकत होती. एप्रिल महिना लागला. मी मावशीकडे गेलो असताना उषा माझ्याजवळ आली आणि मला म्हणाली, भाऊनू, माझ्या चेडवाक आता सुटी पडतली. दोन महिने शाळा नाही त्याची. माका वाटता चेडवाक हय आणूचा. दोन महिने रवात माझ्याबरोबर. तुम्ही मावशीक विचारा. मी मावशीला सांगितलं, उषाच्या मुलीला दोन महिने रजा आहे, तेव्हा ती तिच्याबरोबर राहण्यासाठी इथे येते आहे. मग त्या दोघीजणी जूनमध्ये एकदम गावी जातील, कारण तोपर्यंत उषाला सहा महिने होत आहेत. उषाची मुलगी इथे येते हे ऐकून मावशीच्या डोक्याला आठ्या पडल्या. तिने उषाला बोलावले आणि ती सांगू लागली, अरुण म्हणतो आहे तुझी मुलगी रजेत इथे येते आहे, पण लक्षात ठेव, मला शांतता लागते, गडबड गोंधळ चालत नाही. मुलांनी सतत मोबाईल पाहणे, अचकट विचकट गाणी म्हणणे मला आवडत नाही. मला माझ्या खोलीत कोणी आलेलं सुद्धा मला आवडत नाही. हां, बाकी तुला सगळं माहिती आहेच. घरात जे बनेल तेच तिने खायचे, तिच्यासाठी वेगळे काही बनणार नाही. उषा माझ्याकडे बघत होती. मी तिला मान हलवायला सांगितलं. तिने पण मान हलवीत होय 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 म्हटले आणि एका शेजारच्या माणसाबरोबर उषाची मुलगी नंदा मावशीकडे आली. नंदा आठवीत होती, म्हणजे अंदाजे बारा तेरा वर्षाची. मी तिला पाहिले तेव्हा माझ्या लक्षात आले, ही नंदा चुणचुणीत मुलगी आहे. काळी सावळी असली तरी बोल घेवडी आहे, सतत हसत हसायची आणि हिचे घरात राहणे मावशीला किती रुच रुचते हे पाहायचे, कारण ती दोन महिने राहण्याच्या तयारीने आली होती. नंदा तिच्या आईबरोबर आली. त्या रविवारी आम्ही दोघं मावशीकडे गेलो. मावशी तिच्या खोलीत टीव्ही पाहत होती आणि उषा आणि नंदा खाली बसल्या होत्या आणि टीव्ही पाहत होत्या. मला थोडे आश्चर्य वाटले, कारण आपल्या खोलीत कुणालाही न घेणारी मावशी या दोघींसमवेत टीव्ही पाहत होती. आम्हाला पाहतात उषा उठली आणि पाणी आणायला गेली. तिच्या पाठोपाठ नंदा पण उठली. नंदाने दोन ग्लासातील पाणी आणून दिले. पाणी पिऊन होतं न होतं तोपर्यंत चहा आणि बिस्किटे घेऊन उषा आली. समिधा सर्व पाहत होती, पण मावशी तिच्या तब्येतीविषयी सांगू लागली. एकंदरीत नंदाचे घरात येणे मावशीला रुचलेले असावे.
तीन चार दिवस झाले असते अचानक मावशीचा फोन आला. अरुण, ही उषा पाच हजार मागते आहे ॲडव्हान्स, तिला काही नंदासाठी खरेदी करायची आहे म्हणे. मी तिला नाही म्हणून सांगितलं. तिचे मागील महिन्याचे पैसे तिला मागील महिन्यापर्यंत पैसे पोच आहेत, आता तिला पैसे कसले देणार, तिने बुडवले तर. मी तिला म्हटलं, अगं मावशी, तू तिला द्यायला लाग, ती बुडवणाऱ्यापैकी नाही, आणि समजा तिने बुडवले तर मी देईन तुझे पैसे, मग झालं. मावशीचे समाधान झाले असावे. तिने उषाला पाच हजार दिले बहुतेक, कारण दुसऱ्या दिवशीच त्या मावशीचा परत फोन आला. अरे अरुण, काल मी उषाला पाच हजार दिले, ऐक ना. आणि त्या दोघी बाहेर गेल्या. अरे तिने नंदासाठी ड्रेस घेतले, चप्पल घेतलं. अरे पण मला कमाल वाटली, तिने माझ्यासाठी कॉटनचे मस्त गाऊन आणले रे, घरात चालायला मऊ स्लीपर आणले, फ्रीजला कव्हर आणलं, मिक्सरला कव्हर आणलं. बघ ह्या गोष्टी खरं सांगू घरामध्ये हव्याच होत्या. अरे माझ्या लक्षातच आलं नव्हतं, मऊ स्लीपरमुळे मला घरात फिरायला किती बरं वाटतं. एकंदरीत मावशी समाधानी होती हे बरे, नाहीतर माझी धावपळ होणार होती. पुढील रविवारी मी गेलो तेव्हा मावशी, उषा आणि नंदा पत्ते खेळत होते. त्यांचा पाच तीन दोन खेळ रंगात आला होता. मला पाहतात मावशी म्हणाली, अरुण खूप दिवसांनी पत्ते खेळते रे, या नंदाने ना कुठून तरी पत्ते शोधून काढले बघ, आता ही नंदाच मला हरवते एकसारखी. मावशी कृतकृपाने नंदाकडे पाहत हसत म्हणाली. मला मावशीचे हे रूप नवीन होते. मग मी पण थोडा वेळ त्यांच्या खेळात सामील झालो. माझ्या लक्षात आले, मावशी आणि नंदा यांचे कमालीचे सूत जमले. मावशी आता हळूहळू चालू लागली होती. आता फिजिओ येणे बंद झाले, पण उषा आणि नंदा तिच्या पायाला मालिश करू लागल्या आणि मावशीला ते आवडू लागले, हे महत्वाचे. एकदा मावशीने मला फोन केला, अरे अरुण, येताना बुद्धिबळाचा सेट घेऊन ये रे बाबा, ही नंदा मला बुद्धिबळ शिकवते म्हणते. मला कमाल वाटलं, मावशी या वयात बुद्धिबळ शिकणार आणि ते पण खेड्यातल्या मुलीकडून. मी रविवारी बुद्धिबळ सेट नेऊन दिला आणि नंदा मावशीला चक्क बुद्धिबळ शिकवू लागली. मला मावशी सांगायची, अरे अरुण, काल या उषा आणि नंदाने मला खाली बागेत नेलं बरं का. तर कधी सांगायची, अरे उषाने भाजी आणायला गेली असताना भेळ घेऊन आली, कधी उसाचा रस घेऊन आणली. उषाचं हे कौतुक ऐकून मी समाधानी होतो, नाहीतर माझी धावपळच झाली असती. आता मावशी उषाच्या जेवणाची तारीफ करायची. तिच्या हातचे माशाचे कालवण तिला फार आवडायचे. एकदा मला म्हणाली, अरे या नंदाचा आवाज चांगला आहे रे, सतत गुणगुणत असते. काल ती काय गुणगुणते म्हणून हळूच दाराला कान लावला तर हे आपले म्हणते स्वातंत्र्यवीरांचे गाणे, नेमज सीने मातृभूमीला सागरा प्राण तळमळला. अरे अरुण, मला एवढा अभिमान वाटला या एवढ्या पोरीचा. नाहीतर तर ह्या मुंबईतल्या पोरी कसल्या कसल्या नको त्या घाणेरड्या जिंगल्स ऐकत असतात.
आता मावशी, उषा आणि नंदा यांचे त्रिकूट जमले. आयुष्यात कधीही कुणाला जवळ न करणारी मावशी या दोन मायलेकरींच्या अगदी जवळ गेली होती. म्हणे म्हणेपर्यंत मे महिना संपत आला आणि उषाला गावी जायचे वेध लागले. तिची कोण वाट पाहत होते गावी म्हणून नव्हे, तर नंदाची तिच्या मुलीची शाळा सुरू होणार होती म्हणून. आणि मावशीकडे तशी ती सहा महिन्यासाठीच आली होती. मी उषाचे आणि नंदाचे रेल्वेचे तिकीट काढले कोकणात जायचे आणि मावशीला फोन करून जसे सांगितले. मावशी काही बोलली नाही. उषा आणि नंदाने गावी जायची तयारी केली. आपल्या बॅग त्या आवरू लागल्या. नंदाला मुंबई फार आवडली होती म्हणे, पण आता तिची शाळा सुरू होणार होती आणि मुंबईला तसे त्यांचे कोणीच नव्हते. मी चार जून रोजी या दोघींना रेल्वेत बसवायला म्हणून मावशीच्या घरी गेलो. मावशी एकटी हॉलमध्ये बसून होती, माझ्याशी बोलली नाही. मी आतल्या खोलीत जाऊन उषाला मी आल्याचे सांगितले. त्या दोघी तयारीतच होत्या. त्या दोघी बॅगा घेऊन बाहेर आल्या. दोघींनी मावशींना नमस्कार केला, तरी मावशी गप्प. त्या दोघींच्या डोळ्यात पाणी जमा झालं होतं. उषा आणि नंदा घराकडे पाहत होत्या. त्या या शेवटचेच घर पाहत होत्या. उषा या घरात सहा महिने राहिली आणि नंदा दोन महिने. दोघींनी आपापल्या बॅगा उचलल्या आणि मावशीला येतो ग आम्ही म्हणत डोळ्यातील अश्रू लपवत त्या बाहेर पडल्या. मी पण मावशीला येतो ग याला गाडीत बसवून असं म्हणून बाहेर पडलो. टॅक्सी रेल्वे स्टेशनकडे धावत होती. मी पुढे बसलो होतो. माझं लक्ष होतं. दोघी रुमालाने डोळे पुसत होते. रेल्वे स्टेशनला गेल्यावर मी दोघींना डब्यात बसवलं. अजून पाच मिनिटं होते गाडी सुटायला. एवढ्यात माझा फोन वाजू लागला. मावशीचाच फोन होता. अरे अरुण, अरुण, त्या दोघींना घेऊन ताबडतोब घरी ये. त्या त्या दोघींना ताबडतोब घरी घेऊन ये. अरे अरुण, मी त्यांच्याशिवाय राहू शकत नाही रे. अगं मावशी, असं काय करतेस? अगं ही उषा सहा महिन्यासाठी आली होती आणि आता नंदाची शाळा नाही का? त्याला जायलाच पाहिजे. ते सर्व मला माहीत नाही अरुण, मी तुझी मावशी म्हणून तुला सांगते, तू त्यांना गाडीमधून उतरव आणि टॅक्सीने घरी आण. तू जास्त बोलू नकोस, मी सांगते तसं कर, मावशी आहे तुझी, नाहीतर गाडी सुटेल, लवकर त्यांना खाली उतरव. मी त्या दोघींना बॅगा घेऊन खाली उतरायला सांगितलं. त्यांना कळेना काय झाले. मी स्टेशन बाहेर येत होतो, माझ्या मागून त्या दोघी. मी परत टॅक्सी पकडली आणि मावशीच्या घरी आलो. उषा परत परत काय झाला, कित्याक परत आणलास, काय झाला, कित्याक परत आणलास म्हणून विचारत होती. मी कसलेच उत्तर दिले नाही. मावशीच्या घराच्या दारात मावशी दार उघडून वाट पाहत होती. त्या दोघींना पाहताच ती पुढे झाली आणि दोघींना मिठीत घेऊन रडू लागली. अरुण, मी नाही राहू शकत या दोघींशिवाय.
एवढी वर्ष मी माणूस घाणी होते, कुणाचा सहवास मला नको असायचा. माणसाची साथ सोबत किती महत्वाची असते हे या दोघींच्या सहवासाने कळलं. खरंच गेले सहा महिने मी आनंदात घालवले, कारण घरात उषा होती. मग ही नंदा आली. मला बुद्धिमत शिकवणारी ही छोटीशी पोरगी नंदा. कोणीतरी घरात लहान हवंच होतं. आम्हाला मुलं नाहीत, त्यामुळे घर कसं उजाड पडलं होतं. अरुण, पैसे खूप असले पण काय झालं रे? माणसे सहवासाला नसती तर काय करायचंय त्या पैशांचं? उषा, मावशी उषाला जवळ घेत म्हणाले, उषा तू इथेच राहा ग, माझी बहीण म्हणून राहा, नाही म्हणूच नकोस उषा, तुला काही कमी पडणार नाही. या नंदाला आपण इथेच उत्तम शाळेत घालूया, गाण्याच्या क्लासला घालूया. काय आवाज आहे नंदाचा, तिचं गाणं जपायला हवं. उषा तू इथेच राहा ग. उषा, उषा नंदा तुम्ही माझ्याजवळ हव्यात ग, नाही म्हणू नका, आपण आनंदात राहू. होय म्हण उषा, उषा होय म्हण, उषा होय म्हण. मावशीचे अश्रू पुसत उषा मान हलवून होय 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 म्हणत होती. नंदा केव्हाच मावशीला बिलगली होती. मी कोपऱ्यात उभा राहून आणि डोळे पुसत ही साथ सोबत पाहत होतो. तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.